Tilaknagar Bal Vidya Mandir, इयत्ता पहिली, विषय मराठी बालभारती. रेघ लहान झाली. मुलांनो, आधीच्या व्हिडिओत आपण रेघ लहान झाली हा पाठ अभ्यासलो आहोत. आज आपण रेघ लहान झाली या पाठावरील अभ्यास पाहणार आहोत. अभ्यास आहे, हा अभ्यास तुम्ही मराठीच्या वहीत लिहा. मुलांनो, तुम्ही हा पाठ 2 वेळा वाचला असाल, हो की नाही? आता त्यावर आधारित प्रश्नोत्तरे बघूया. प्रश्न पहिला आहे, पूर्ण वाक्यात उत्तर लिहा. प्रश्न पहिला आहे, अकबर आणि बिरबल एकदा कोठे गेले होते? सांगा उत्तर. उत्तर आहे, अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. दुसरा आहे, बादशहाने कोठे रेघ मारली? उत्तर आहे, बादशहाने वाळूत रेघ मारली. पुढचा प्रश्न तिसरा आहे, बादशहाने बिरबलला काय विचारले? उत्तर आहे, बादशहाने बिरबलला विचारले, ही रेघ पाहिलीस? ही रेघ लहान करायची पण पुसायची नाही, जमेल तुला? चौथा प्रश्न आहे, बिरबलने कोणाकडे पाहिले? उत्तर आहे, बिरबलने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले. प्रश्न पाचवा आहे, बिरबलने रेघ कोठे मारली? उत्तर आहे, बिरबलने बादशहाच्या रेघेशेजारी दुसरी लांब रेघ मारली. सहावा प्रश्न आहे, कोण चकित होऊन पाहतच राहिला? उत्तर आहे, बादशहा चकित होऊन पाहतच राहिला. पुढचा प्रश्न दुसरा आहे. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागा भरा. एक आकडा, डॅश डॅश आणि डॅश डॅश एकदा फिरायला गेले होते. म्हणजे अकबर आणि बिरबल हे लाल रंगामध्ये जे लिहिलेले शब्द आहेत ते उत्तर आहे. अकबर आणि बिरबल. अकबर आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. दुसरा आहे, डॅश डॅश अचानक थांबला. बादशहा हे उत्तर आहे. तिसरा आहे, बादशहाने डॅश डॅश एक बोटाने रेघ मारली. उत्तर आहे वाळूत. चौथा आहे, डॅश डॅश एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले. उत्तर आहे बिरबलाने. पाचवा आहे, बादशहा डॅश डॅश होऊन पाहतच राहिला. उत्तर आहे चकित. बादशहा चकित होऊन पाहतच राहिला. हा अभ्यास मराठीच्या वहीत लिहा आणि सराव करा. धन्यवाद.